श्री विष्णू सहस्रनामामधला श्लोक छियाण्णव, श्लोक शहाण्णव हा मांगल्याचे भांडार असलेल्या भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित असलेला अत्यंत महत्त्वाचा श्लोक आहे. वानर हा जो प्राणी आहे हा प्रामुख्याने जंगलामधल्या मोठ्या मोठ्या वृक्षांवरती राहणारा प्राणी असतो. त्याचं स्वतःचं असं घर नसल्यामुळे त्याला अनिकेत म्हटलं जातं. निकेत म्हणजे निवासस्थान, स्वतःचं निवासस्थान नसलेला तो वानर असं म्हटलं जातं. जंगलामध्ये भडकलेली जी आग असते, जी पसरत जाणारी आग असते, तिला आपण वणवा म्हणून संबोधित करतो. साधारणपणे हा जो वणवा असतो तो अनियंत्रित स्वरूपाचा असतो, कारण एकदा जंगलामध्ये त्याची सुरुवात झाली की तो वेगाने सगळ्या दिशांनी पसरत जात असतो. परंतु काही आदिवासी जमाती अशा आहेत ज्या या वणव्याला नियंत्रित करतात आणि त्याचा त्या उपयोग त्यांच्या कामांकरता करत असतात. नमस्कार मित्रांनो, गेल्या काही व्हिडिओंच्या मालिकेमधून आपण श्री विष्णू सहस्रनामामधल्या भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध नामांच्या अर्थांचा थोडक्यात अभ्यास करत आहोत आणि ह्या आपल्या अभ्यासाच्या मालिकेमधला आजचा आपला श्लोक शहाण्णव आहे. आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे तुम्हा सर्व व्ह्युअर्सना माझी नम्र विनंती आहे की जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, हाईप करा, अधिकाधिक शेअर करा आणि माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रोत्साहनाची मला नितांत आवश्यकता आहे. आणि सबस्क्रिप्शनचं बटन प्रेस केल्यानंतर त्यापुढचं बेल आयकॉनचं बटन आठवणीनं प्रेस करा, जेणेकरून माझ्या पुढे येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वांना वेळेवरती मिळू शकतील. आणि या व्हिडिओला कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून नामांचे सर्व महत्त्वाचे अर्थ तुम्हाला व्यवस्थित समजतील. आतापर्यंत आपणापैकी ज्या ज्या व्ह्युअर्सनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून मला प्रोत्साहन दिलेलं आहे त्या सर्वांना माझे मनापासून धन्यवाद. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. श्री विष्णू सहस्रनामामधला श्लोक छियाण्णव, श्लोक शहाण्णव हा मांगल्याचे भांडार असलेल्या भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित असलेला अत्यंत महत्त्वाचा श्लोक आहे. आणि हा श्लोक याप्रमाणे आहे. सनात्सनातनतमः कपिलः कपिरप्ययः स्वस्तिदः स्वस्तिकृत स्वस्ति स्वस्तिभुक स्वस्ति दक्षिणः. ह्या श्लोकामधलं भगवान श्रीहरी विष्णूंचं आजचं आपलं पहिलं नाम आहे सनात सनातनतमः. या नामाचा अर्थ असा आहे की भगवान श्रीहरी विष्णू, भगवान नारायण श्रीहरी विष्णू हे मुळात परमात्मा स्वरूप आहे. तेच या संपूर्ण विश्वाचे उत्पत्ती करता आहे, कारण त्यांच्यापासूनच सृष्टी निर्माण करता ब्रह्मदेवांचा जन्म होत असतो. अशा अर्थाने परमात्मा स्वरूप भगवान श्रीहरी विष्णू हे या विश्वातील सर्वात पुरातन आहे. अशा अर्थाच्या अनुषंगाने आलेलं हे नाम आहे सनात सनातन तमः, म्हणजे सर्वात पुरातन असलेले परमात्मा स्वरूप भगवान श्रीहरी विष्णू.
ब्रह्मदेवांचे चार मानसपुत्र आहेत, त्यांची नावं आहेत सनक, सनंदन, सनातन आणि सनत कुमार. हे जे चार ब्रह्मदेवांचे मानसपुत्र आहेत ते भगवान श्रीहरी विष्णूंचे परमभक्त आणि चिर तारुण्याने युक्त आणि नित्य बालक स्वरूप म्हणून ओळखले जातात. वार्धक्य त्यांना स्पर्श देखील करू शकत नाही, कारण ते भगवान नारायण श्रीहरी विष्णूंच्या दिव्य मंत्राचा म्हणजे हरिः शरणम हरिः शरणम हरिः शरणम असा अहोरात्र जप करत असतात, असं श्रीमद भागवत महापुराणामध्ये सांगितलेलं आहे. या मंत्राच्या प्रभावामुळे त्यांना वार्धक्याचा स्पर्श होत नाही. त्यांचं शरीर अत्यंत दिव्य आहे, अत्यंत नवतारुण्ययुक्त आणि चैतन्यमय आहे आणि त्यांचे केस अत्यंत घनदाट आणि सुंदर आहे. हा सर्व त्या हरिः शरणम या मंत्राचा प्रभाव आहे. हे जे ब्रह्मदेवांचे चार मानसपुत्र आहेत, सनक, सनंदन, सनातन आणि सनत कुमार, या चारही मानसपुत्रांच्या पेक्षा देखील पुरातन असलेले जे परमात्मा स्वरूप भगवान श्रीहरी विष्णू आहेत त्यांना इथं सनात सनातनतमः या नामाने या श्लोकाच्या सुरुवातीला संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंना उद्देशून आलेलं नाम आहे कपिलः. जर तुम्हाला आठवत असेल तर या पूर्वीच्या काही श्लोकांमध्ये कपिलः या नामाचा आपण विचार केलेला होता. ह्या श्लोकांमध्ये कपिलः हे नाम सिद्धानाम कपिलो मुनिः या भगवान श्रीकृष्णांच्या श्रीमद भगवद्गीतेमधल्या वचनाच्या अनुषंगाने आलेलं होतं. ह्या श्लोकामध्ये जे कपिलः नाम आलेलं आहे त्याचा अर्थ काहीसा वेगळा आहे. कपिलः या नामाचा या श्लोकामधला अर्थ आहे वणवा जो नियंत्रित स्वरूपाचा असतो. आता याचा अर्थ काय तो आपण नीट समजून घेऊया. जंगलामध्ये भडकलेली जी आग असते, जी पसरत जाणारी आग असते, तिला आपण वणवा म्हणून संबोधित करतो. साधारणपणे हा जो वणवा असतो तो अनियंत्रित स्वरूपाचा असतो, कारण एकदा जंगलामध्ये त्याची सुरुवात झाली की तो वेगाने सगळ्या दिशांनी पसरत जात असतो. परंतु काही आदिवासी जमाती अशा आहेत ज्या या वणव्याला नियंत्रित करतात आणि त्याचा त्या उपयोग त्यांच्या कामांकरता करत असतात. उदाहरणार्थ या ज्या आदिवासी जमाती आहेत त्या या जंगलामध्ये पसरणाऱ्या वणव्यावरती नियंत्रण मिळवतात आणि ते या जंगलाच्या आजूबाजूच्या जमिनीमध्ये जी काही पिकं घेत असतात त्याकरता या वणव्याचा उपयोग करत असतात. याचं कारण असं आहे की या वणव्यामुळे या जंगलामधील उपद्रवी स्वरूपाच्या वनस्पती ज्या अनडिझायरेबल म्हणजे शेतीकरता चुकीच्या पद्धतीच्या म्हणून मानल्या जातात त्या वनस्पती नष्ट होतात आणि त्या नष्ट झाल्यानंतर ती जी जमीन असते तिच्यामध्ये उष्णता निर्माण झाल्यामुळे ती अत्यंत सुपीक होत असते, ज्यामुळे या आदिवासी जमातींना या जमिनीमध्ये अधिक सुपीक झालेल्या जमिनीमध्ये विविध प्रकारच्या पिकांचं उत्पादन घेता येऊ शकतं.
अशा पद्धतीने मुळात अनियंत्रित स्वरूपाचा असून देखील नियंत्रित स्वरूपाचा झाल्यानंतर मनुष्य जातीकरता उपकारक ठरणारा जो वणवा असतो त्या वणव्याला कपिलहा असं म्हटलं जातं. हा भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप आहे असं इथं मानलं गेलेलं आहे. या अनुषंगाने आलेलं हे नाम आहे कपिलहा. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे कपिही. कपिही या नामाचे प्रामुख्याने तीन अर्थ इथे अभिप्रेत आहेत. त्यापैकी पहिला अर्थ आहे वानर जातीचे जे लोक प्रामुख्याने आर्यावर्ताच्या म्हणजे सध्याच्या भारताच्या दक्षिण भागामध्ये वास्तव्य करून होते, त्यामध्ये कपी नावाचं महत्वाचं कुळ होतं, एक लोकांची प्रजाती होती. या प्रजातीमधलेच सुग्रीव, अंगद, हनुमान हे सर्व वीर होते जे वाल्मिकी रामायणामध्ये आपल्याला उल्लेखित झालेले दिसतात आणि ज्यांच्या सहाय्याने प्रभू श्रीरामांनी रावणाच्या लंकेवरती चढाई केलेली होती. ही जी कपी प्रजाती आहे ती भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप आहे असं इथं अभिप्रेत आहे. वानर हा जो प्राणी आहे हा प्रामुख्याने जंगलामधल्या मोठ्या मोठ्या वृक्षांवरती राहणारा प्राणी असतो. त्याचं स्वतःचं असं घर नसल्यामुळे त्याला अनिकेत म्हटलं जातं. निकेत म्हणजे निवासस्थान, स्वतःचं निवासस्थान नसलेला तो वानर असं म्हटलं जातं. याप्रमाणे परमात्मा स्वरूप भगवान श्रीहरी विष्णू यांचं स्वतःचं असं विशिष्ट निवासस्थान नाही, कारण हे संपूर्ण विश्वच त्यांच्यापासून उत्पन्न झालेलं आहे. हे संपूर्ण विश्वच त्यांचं निवासस्थान आहे आणि या संपूर्ण विश्वातल्या प्रत्येक कणामध्ये परमात्मा स्वरूप भगवान श्रीहरी विष्णू विद्यमान आहे. त्यामुळे ते देखील अनिकेत आहेत, वानरांप्रमाणे अनिकेत आहेत. त्यामुळे त्यांना इथं कपिही या नामाने संबोधित केलेलं आहे. कपिही या नामाचा दुसरा अर्थ हा भगवान सूर्यनारायण यांच्या अनुषंगाने आहे. भगवान सूर्यनारायण हे पृथ्वीवरच्या पाण्याचं, जे समुद्र आणि नदीच्या स्वरूपामध्ये असतं, त्या पाण्याचं बाष्प करतात, त्याची वाफ तयार करतात आणि या प्रक्रियेद्वारे जणू काही ते पाणी आपल्या किरणांद्वारे ते ग्रहण करत असतात. अशा कल्पनेच्या अनुषंगानं भगवान सूर्यनारायण यांना कपिही या नावाने संबोधित केलं जातं आणि हे देखील भगवान श्रीहरी विष्णूंचं एक स्वरूप आहे. संपूर्ण पृथ्वीला आपल्या दाढांवरती उचलून घेऊन त्या पृथ्वीचा उद्धार करणारं भगवान श्रीहरी विष्णूंचं जे वाराह अवतार स्वरूप आहे त्याला देखील कपिही या नावाने संबोधित केलं जातं. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे अप्ययः. आद्य शंकराचार्यांनी विष्णू सहस्र नामावरती जे भाष्य केलेलं आहे त्यामध्ये त्यांनी अप्ययः या नामाचा विचार केलेला आपल्याला दिसतो. प्रलयकाली संपूर्ण विश्व हे परमात्मा स्वरूप भगवान नारायण श्रीहरी विष्णूंमध्ये विलीन होत असतं. शिवशंकर महादेव हे संहारकारक स्वरूप धारण करून परमात्मा स्वरूप भगवान श्रीहरी विष्णू प्रलयकाली या संपूर्ण विश्वाला स्वतःमध्ये सामावून घेत असतात. अशा पद्धतीने हे संपूर्ण विश्व, संपूर्ण ब्रह्मांड प्रलयकाली परमात्मा स्वरूप भगवान श्रीहरी विष्णूंमध्ये अपगत होतं. या अपगत होण्याच्या अनुषंगाने परमात्मा स्वरूप भगवान श्रीहरी विष्णूंना इथं अप्ययः या नावाने संबोधित केलेलं आहे.
काही विद्वानांच्या मते इथे अव्ययः असं नाम आहे. त्याचा अभिप्राय असा आहे की परमात्मा स्वरूप भगवान श्रीहरी विष्णू हे शून्य आणि अनंत स्वरूप असल्यामुळे त्यांचाच त्यांच्यामधून कधीही व्यय होत नाही, कधीही खर्च होत नाही. म्हणजे शून्य वजा शून्य बरोबर शून्य आणि अनंत म्हणजे इन्फिनिटी वजा अनंत म्हणजे इन्फिनिटी बरोबर अनंत म्हणजे इन्फिनिटी. अशा पद्धतीने ज्यांच्या स्वरूपामध्ये कधीही घट होत नाही, ज्यांच्यामध्ये कधीही वजाबाकी होत नाही, त्या परमात्मा स्वरूप भगवान श्रीहरी विष्णूंना अव्ययः या नामाने संबोधित केलं जातं. यापुढे भगवान श्रीहरी विष्णूंची एकूण पाच नामं एका क्रमाने आलेली आपल्याला दिसतात आणि ही नामं आहेत स्वस्तिदः, स्वस्तिकृत, स्वस्ती, स्वस्तिभुक आणि स्वस्ती दक्षिणः. या पाचही नामांमध्ये स्वस्ती या शब्दाची पुनरावृत्ती झालेली असल्यामुळे अनुप्रास हा अलंकार साधला गेलेला आहे. स्वस्ती म्हणजे मांगल्य. तुम्हाला जर आठवत असेल तर आपण श्री गणपती अथर्वशीर्ष पठण करण्यापूर्वी जे स्वस्तिवाचक मंत्र म्हणतो ते मंत्र याप्रमाणे आहे. स्वस्ती न इंद्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. स्वस्ती म्हणजे मांगल्य. परमात्मा स्वरूप भगवान श्रीहरी विष्णू हे मांगल्याचे भांडार म्हणून ओळखले जातात. मंगलम भगवान विष्णुर मंगलम गरुडध्वजः मंगलम पुंडरीकाक्षो मंगलम मधुसूदनः मंगलायतनो हरिः. आयतन म्हणजे भांडार. भगवान श्रीहरी विष्णू हे मांगल्याचे भांडार आहे. मंगल भवन अमंगलहारी द्रवहुसु दशरथ अजिर बिहारी सकल सुमंगलदायक रघुनायक गुणगान. ही जी शेवटची दोन वचनं आहेत ती भगवान श्रीहरी विष्णूंचे अवतार असलेले मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम यांना उद्देशून आलेली वचनं आहेत. या सर्व वचनांचा अभिप्राय असा आहे की भगवान नारायण श्रीहरी विष्णू परमात्मा स्वरूप भगवान श्रीहरी विष्णू हे मांगल्याचे भांडार आहे. या अनुषंगाने आलेली ही शेवटची पाच नामं आहेत. त्यांचा अनुक्रमे अर्थ असा आहे, स्वस्ती दहा म्हणजे स्वस्ती देणारे, अर्थात आपल्या भक्तांना मांगल्य प्रदान करणारे असे भगवान विष्णू. स्वस्तिकृत म्हणजे स्वस्ती करणारे, आपल्या भक्तांसाठी मंगलकारक कार्य करणारे, मंगलकारक कृती करणारे आणि मांगल्याची उत्पत्ती करणारे जे भगवान विष्णू आहेत त्यांना म्हटलेलं आहे स्वस्तिकृत. स्वस्ती या शब्दाचा अर्थ आहे मांगल्य. मांगल्य ही जी संकल्पना आहे ती संकल्पनाच मुळात भगवान नारायण श्रीहरी विष्णू आहे असा या नामाचा अभिप्राय आहे. या पुढचं नाम आहे स्वस्ती भुक, म्हणजे स्वस्ती भोगणारे, मांगल्य भोगणारे आणि आपल्या भक्तांच्या मांगल्याचं संरक्षण करणारे जे भगवान श्रीहरी विष्णू आहेत त्यांना इथं स्वस्ती भुक या नावाने संबोधित केलेलं आहे.
आणि शेवटचं नाम आहे स्वस्ती दक्षिणा. याचा पहिला अर्थ असा आहे, स्वस्ती म्हणजे मांगल्य, हा ज्यांचा शिष्टाचार आहे, आपल्या भक्तांना मांगल्य प्रदान करणे हा ज्यांचा शिष्टाचार आहे त्या भगवान नारायण श्रीहरी विष्णूंना इथं स्वस्ती दक्षिणा या नामाने संबोधित केलेलं आहे. आणि स्वस्ती दक्षिणा या नामाचा दुसरा अर्थ आहे आपल्या भक्तांना अत्यंत शीघ्र जे मांगल्य प्रदान करतात ते भगवान श्रीहरी विष्णू. अशा अर्थाच्या अनुषंगाने ही पाच नामं एका क्रमाने आलेली आपल्याला या श्लोकाच्या शेवटच्या ओळीमध्ये दिसतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, हाईप करा, अधिकाधिक शेअर करा आणि माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रोत्साहनाची मला नितांत आवश्यकता आहे. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमधल्या पुढील श्लोकामधल्या भगवान नारायण श्रीहरी विष्णूंच्या विविध नामांच्या अनेकविध अर्थांसह. तोपर्यंत आपली काळजी घ्या. जय श्रीराम.